नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी परीक्षा ही पहिली ते आठवीला शिकवणाऱ्या शिक्षकांकरिता देणे आवश्यक असते. तर या व्हिडिओमध्ये आपण पहिली ते पाचवीकरिता जो पेपर एक असतो त्या पेपर एक या पेपरमध्ये कोणकोणते विषय असतात, त्यामध्ये कोणता पाठ्यक्रम असतो, प्रत्येक विषयनिहाय किती गुण दिलेले आहेत आणि या विषयामध्ये दिलेल्या प्रश्नांची काठिण्य पातळी ही कोणत्या प्रकारची असते, कोणत्या वर्गापर्यंत असते, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पेपर एक हा इयत्ता पहिली ते पाचवीला जो प्राथमिक स्तर आहे त्या प्राथमिक स्तरावर शिकू शिकवणाऱ्या शिक्षकांकरिता असतो. तर या पेपरमध्ये आपल्याला जे गुण आहेत ते गुण एकूण एकशे पन्नास गुणांकरिता हा पेपर असतो आणि या एकशे पन्नास गुणांकरिता आपल्याला एकूण प्रश्नसंख्या ही एकशे पन्नास असते, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला एक गुण याप्रमाणे ह्या पे पेपरची रचना असते. आणि या पेपरचा जो परीक्षेचा कालावधी आहे तो पेपर आपल्याला दोन तास तीस मिनिटे म्हणजेच एकशे पन्नास मिनिटांमध्ये सोडवायचा असतो. म्हणजे एका प्रश्नासाठी एक मिनिट या हिशोबाने एकशे पन्नास प्रश्नांकरिता एकशे पन्नास मिनिटे आणि या एकशे पन्नास प्रश्नांना एकशे पन्नास गुण आहेत. जे गुण जी विभागणी आहे, विषयनिहाय गुण विभागणी व प्रश्नसंख्या जर पाहायला गेलो तर यामध्ये एकूण पाच विषयांचा समावेश आहे. जो पहिला विषय आहे तो बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, त्यानंतर दुसरा विषय आहे भाषा एक, तिसरा विषय आहे भाषा दोन, चौथा विषय आहे गणित आणि पाचवा विषय आहे परिसर अभ्यास. या पाच विषयांच्यावरती जे प्रश्न संबंधित प्रश्न या पेपरमध्ये असतात. तर प्रत्येक विषयाला प्रत्येकी तीस गुण आहेत, म्हणजे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र ह्या विषयासाठी आपल्याला तीस गुण आहेत. त्याचबरोबर भाषा एक म्हणजे जी आपण प्रथम भाषा निवडली असेल म्हणजे मराठी, मराठीसाठी तीस गुण म्हणजे मराठीवरील आधारित तीस गुणांचे प्रश्न असतात, तीस प्रश्न. त्यानंतर द्वितीय भाषा म्हणजे इंग्रजी, तर इंग्रजीवरती आधारित तीस प्रश्न असतात आणि त्यानंतर गणित या विषयावर आधारित तीस प्रश्न, परिसर अभ्यासाशी तीन प्रश्न, तीस प्रश्न. आणि अशा प्रकारे हे सगळे प्रश्न प्रत्येकी तीस प्रश्न तीस गुणांकरिता असे सगळे बहुपर्यायी प्रश्न असतात. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला चार पर्याय दिले जातात आणि त्यातले योग्य उत्तर एक असतं, ते ते आपल्याला गोल करावयाचं असतं. अशा प्रकारची ही प्रश्नांची रचना असते, बहुपर्यायी प्रश्नांची रचना. तर ह्या पाच विषयांना समान गुण आहेत आणि या समान गुणांसाठी आपल्याला त्या विषयांचा, प्रत्येक विषयांचा अभ्यास करणे आवश्यक आहे. या अभ्यासक्रमाची जी व्याप्ती आहे म्हणजे पे पेपर एक या अभ्यासक्रमाची व्याप्ती ही इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमातील घटकावर व माध्यमिक शालांत परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतात. यामध्ये आपल्याला जे बालमानसशास्त्र आहे त्या बालमानसशास्त्राशी संबंधित जो आपला डी एडचा अभ्यासक्रम आहे त्याच्याशी संबंधित आपल्याला प्रश्न असतात. त्याचबरोबर गणितची काठिण्य पातळी ही आठवीच्या शिष्यवृत्ती सारखे जे प्रश्न आहेत याप्रमाणेचे प्रश्न असतात. त्याचबरोबर मराठी ग्रा व्याकरण, इंग्रजी व्याकरण हे सुद्धा शब्द आठवी ते दहावीच्या वर्गाच्या समकक्ष अशा प्रकारे या प्रश्नांची रचना असते. तर अशा प्रकारे या अभ्यासक्रमाची व्याप्ती आहे. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप समजून घेण्यासाठी आपल्याला मागील दोन हजार तेरापासूनच्या झालेल्या प्रश्नपत्रिका चा जो संच आहे तो संच आपण ऑनलाईन खरेदी करू शकता किंवा आपल्या जवळच्या पाठ्यपुस्तकाच्या दुकानातून हा घेऊ शकता. आपल्याला जर याची किंमत आणि अधिक माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवरून आपण या पुस्तकाविषयीची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.